हॅलो, हाय, नमस्कार. मी सजया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. खूप दिवस झालं मी माझ्या केसांना mehendi लावलेली नव्हती. मी माझ्या केसांना mehendi लावणार आहे, तर म्हणलं चला माझ्या मैत्रिणीबरोबर पण मी mehendi कशी भिजवते हे शेअर करावं. मेहंदीमध्ये मी काय काय टाकते, किती वेळासाठी भिजवते हे सर्व तुमच्याबरोबर डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे. तसं तर मी तीन महिन्यातून एकदा केसांना mehendi लावत असते, कारण माझे केस खूप जास्त पांढरे नाही आहेत. पण जर पांढरे असतील तर तुम्ही तीन महिन्याच्या आत पण तुमच्या केसांना mehendi लावू शकता. खूप दिवस कलर राहतो ह्या मेहंदीचा. अशा पद्धतीने जर तुम्ही mehendi भिजवली तर. तर इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी टाकत आहे मेथीदाणे एक चमचा, जवस एक चमचा आणि कलौंजी म्हणजेच की कांद्याचं बी एक चमचा. याचं प्रमाण तुमचे केस किती लांब आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आपल्याला. लहान गॅसवर लोखंडाचीच कढई वापरायची आहे आपल्याला इथे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलची कढई वगैरे वापरू शकता. आता त्यातलं सर्व भाजून झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी सध्या एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि दोन चमचे टाकलेले आहे मी चहा पावडर. चहा पावडरच्या जागेवर तुम्ही इथे दोन चमचे कॉफी पावडर पण टाकू शकता. आता इथे संत्र्याची साल सुकवलेली होती ना, तीच टाकलेली आहे. मोसंबीची साल पण टाकू शकता किंवा तुम्ही पावडर वगैरे पण टाकू शकता. नंतर अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे आणि छान असं हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे दीड वाटी पाणी आहे ना, त्यातलं आपल्याला एक वाटी पाणी राहील एवढं आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे. चहा पावडर आणि संत्र्याचं मिश्रण छान शिजलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आता इकडे छोटा साईजचा बीटरूट घेतलेला आहे, धुवून कट करून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं वाटून घेतलेलं आहे. आता चहा पावडरचं मिश्रण आपण गाळून घेऊयात, कारण असंच आपल्याला मेहंदीमध्ये नाही टाकता येणार, कारण आपल्याला mehendi व्यवस्थित लावता नाही येणार. तर छान असं गाळून घ्यायचं आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. आता परत तीच लोखंडाची कढई घेतलेली आहे. mehendi भिजवण्यासाठी शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची आहे किंवा तुम्ही तवा वगैरे पण वापरू शकता. आता जे सुरुवातीला आपण मेथीदाणा, जवस आणि कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी भाजलं होतं ना, त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि पूर्ण पावडर घेतलेली आहे मी. त्यानंतर जटामासी पावडर टाकलेली आहे एक चमचा, त्यानंतर आवळा पावडर टाकलेली आहे एक चमचा, मुलतानी माती टाकलेली आहे एक चमचा, अशी पावडर मिळते मुलतानी मातीची. त्यानंतर टाकलेलं आहे रिठा आणि शिकाकाईची पावडर एक चमचा आणि जास्वंदाच्या फुलाचं हे चूर्ण आहे ते घेतलेलं आहे तेही एक चमचा. हे सर्व व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचं आहे. केसांची जाडी कमी जास्त त्याप्रमाणे आपल्याला हे घ्यायचं आहे. त्यानंतर नुपूरची mehendi घेतलेली आहे. नुपूरची mehendi मी लावते, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करायचे आहेत. या पावडरी mehendi व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये जी आपण बीटरूटची पेस्ट बनवली होती ना, ती पूर्ण टाकायची आहे. छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला mehendi लावताना त्रास नाही होणार. तर हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे खूप घट्ट आहे ना, तर आपण जे चहा पावडरचं पाणी बनवलं होतं ना तेही टाकायचं आहे यामध्ये.
तर हे सुद्धा पुरणार नाही, तरीही मेहंदीला आपल्या पाणी लागणारच आहे. म्हणून मग सुरुवातीलाच चहा पावडरचं पाणी खूप असं नाही करून घ्यायचं. जर ते शिल्लक राहिलं ना तर आपल्याला ते टाकून द्यावं लागतं. त्यापेक्षा असं करायचं, जे सुरुवातीला आपण चहा पावडरचं मिश्रण करून ठेवलं होतं ना त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अर्क काढून घ्यायचा. बघा अशा प्रकारे अर्क निघतो आणि तो अर्क परत मेहंदीमध्ये टाकायचा आहे. असं तुम्ही एक किंवा दोन वेळेस करू शकता. आता परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे थोडीशी mehendi घट्टच वाटते म्हणून मी परत थोडंसं पाणी टाकते. तर काहीही वेस्ट नाही घालायचं. तर बीटरूटच्या वाटीमध्ये बीटरूटची पेस्ट काढली होती ना त्यातच मी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित धुवून घेतली वाटी. हे बघा. तर आणखी एक गोष्ट टाकायची आहे ती म्हणजेच की दही. मी माझ्या केसांना ज्यावेळेस mehendi लावते ना तर मेहंदीमध्ये दही आवर्जून टाकते. दही टाकल्याने काय होईल की आपल्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ वगैरे असेल ना तर तो निघून जाईल आणि आपले केस खूप छान सॉफ्ट होतील. आपल्या केसांना वेगळीच चमक येते. तुम्ही लिंबू वगैरे पण टाकू शकता, ताक वगैरे पण टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप आपली mehendi ना घट्ट नाही करायची आपल्याला, अशी थोडी सैलसरच भिजवून ठेवायची आहे आणि ही रात्रभर झाकून ठेवायची आहे आपल्याला. तुम्ही मध्येच एक वेळेस उघडून हलवून व्यवस्थित ठेवू शकता. आता हे बघा, मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवत आहे किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा खोबरेल तेल टाकायचं आहे. तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा मोहरीचं तेल पण टाकू शकता. तेल टाकल्याने काय होईल, तुमचे केस ना खूप ड्राय होणार नाही. बऱ्याच जणांना mehendi लावल्यानंतर केस खूप ड्राय आहेत असं वाटतं, तसं वाटू नये म्हणून आपल्याला तेल टाकायचं आहे.
mehendi लावायच्या आधी कधी पण केस साफ पाहिजे आणि केसांना तेल नाही पाहिजे. तर गुंता काढून घेते मी माझ्या केसातला. मोठ्या दाताच्या कंगव्याने आपल्याला गुंता काढायचा आहे आणि त्यानंतर मग mehendi लावायची आहे.
आपल्याकडे कुणी नाही आहे mehendi लावायला, पण आपण आपल्या हाताने ही mehendi खूप छान लावून घेऊ शकतो. केस विंचरल्यानंतर सेंटरने एक भांग पाडून घ्यायचा आणि माथ्यावरची एक छोटीशी बट घ्यायची. स्काल्पपासून बटेच्या शेवटच्या टोकापर्यंत mehendi लावायची आणि अशी चुंबळ करायची. जर समजा तुम्हाला अशी चुंबळ नाही करता आली किंवा तुम्हाला अशी चुंबळ करायची नाही, फक्त स्काल्पलाच mehendi लावायची आहे, तर कंगव्याने छोटे छोटे पार्ट बनवून घ्यायचे केसांचे आणि तशी mehendi लावून घ्यायची. केसांना mehendi लावून झाल्यानंतर सर्व केस एकत्र करायचे आणि वरती पिनअप करायचं आणि एक कॅरबॅग वगैरे लावून टाकायची. त्यानेही खूप छान mehendi लागते यांनी एकट्या लावू शकतात. माझ्याकडे होते त्याच्यामुळे मग मी अशी mehendi लावून घेतलेली आहे. अशी चुंबळवर केली ना की काही त्रास होत नाही. दोन तास आपले कसे जातील आपल्याला कळत पण नाही. दीड पावणे दोन तासानंतर तुम्ही बघू शकता माझे केस बऱ्यापैकी सुकलेले आहेत. हे बघा, वरच्या साईडची mehendi पूर्ण सुकलेली आहे आणि मधून ओली आहे. आता मी हे धुवून घेते.
तर मी आता mehendi धुवून घेते.
आता केस माझे छान असे मी धुवून घेतलेले आहेत. आता दिवस होता, ऊन पण होतं, त्यामुळे मग मी उन्हाला बसून माझे केस बऱ्यापैकी सुकून घेतलेले आहेत.
पण जर समजा तुम्ही रात्री वगैरे mehendi लावली आणि केस धुतले तर तुम्ही ड्रायरनं केस तुमचे थोडे सुकवून घ्या. आणि तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, खूप छान आहे रिझल्ट या मेहंदीचा, तुम्ही नक्की करून बघा. अशाच पद्धतीने मी mehendi भिजवते असं काही नाही, थोडंसं बदल करत राहते. माझ्या केसांना काय छान आहे किंवा काहीतरी माझ्या केसांना वेगळं काहीतरी मिळावं म्हणून मी प्रयत्न करत असते, काहीतरी नवीन शोधत असते, तेच तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आज मी. परत कधी वेगळी mehendi भिजवली तर मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही mehendi भिजवून बघा, केसांना लावून बघा, तुमच्या केसांची जाडी वाढते, लांबी वाढते. दोन तोंड असतील तुमच्या केसांना तर तेही जातात, तुमच्या केसांचा केसांमध्ये कोंडा असेल तर तोही जातो आणि खूप दिवस तुमच्या केसांचा व्हॉल्यूम असाच राहतो. आता यानंतर मी दोन दिवस तेल नाही लावणार आहे, दोन दिवसानंतर माझ्या केसांना तेल लावणार आणि त्यानंतर मग शॅम्पू लावून केस धुणार. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, आवडतात का? आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.